नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अतिशय स्वादिष्ट आणि पौष्टिक अशी मेथी मुठियाची भाजी. आपण इथे एक मूठ भरून मेथी छान अशी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता मस्त थंडीचे दिवस आहेत, भरपूर मेथीची भाजी येते. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. आणि इथे आपण एक कप गव्हाचं पीठ, एक कप बेसन पीठ, हळद, तिखट, मीठ आणि जिरं आणि थोडंसं ओवा, धना पावडर, जिरा पावडर, आलं लसूण पेस्ट, थोडंसं सोडा आणि हिंग. आणि आता आपण टाकणार आहोत थोडंसं तेल. आणि हे सगळं आपण असं सुक्कं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे एक नॉर्मल डो तयार करून घ्यायचा आहे. जास्त घट्टही नाही किंवा जास्त सैलसरही नाही. हे आता आपण असं थोडंसं हाताला तेल लावून छान ह्याचे मुठिया करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही शेपमध्ये हे करू शकता. सर्व आपण आता हे असे मुठिया करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला हे डीप फ्राय करायचं आहे. तेल तापलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे लो करायची आहे. मग आपण सगळे मुठिया सोडूया तेलात आणि इथे मीडियम ते स्लो फ्लेमवरती आपल्याला हे मुठिया छान असं सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. ही दुसरी बॅच आपण तळत आहोत. तुम्ही बघू शकता किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण आपण ग्रेव्हीसाठी एका कढईमध्ये तेल, कांदा, सगळे मसाले जे तुम्हाला आवडतात ते टाका आणि दोन टोमॅटो प्युरी टाका आणि चवीपुरतं मीठ टाका आणि छान ह्याला तेल सुटेपर्यंत वाफवून घ्यायचं आहे. आणि दोन मोठे चमचे आपल्याला इथे फ्रेश क्रीम टाकायची आहे. आणि हे बघा, हे पण छान असं मस्त वाफले गेलेली आहे. आणि आता आपण इथे गरम पाणी ॲड करायचं आहे. नेहमी मसाल्याच्या भाजीमध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं असतं. आणि इथे आता आपण मुठिया सोडूया आणि एक ते दोन मिनटं झाकण लावून आपण वाफ काढून घेऊया. मस्त असं चमचमीत भाजी तयार आहे. Bye bye, take care.